नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पांढरं सोनं म्हणजे कापूस, पण हे सोनं आता नावालाच उरतंय का असा प्रश्न पडतोय. कारण सतत चालणाऱ्या पावसामुळे कपाशीचं भरपूर नुकसान होत आहे. सध्या कपाशीमध्ये पातेगळचं प्रमाण वाढतंय. पातेगळमुळे पिकाची वाढ एकसारखी होत नाही, त्यामुळे उत्पादनात घट होते, आर्थिक नुकसान होतं. परंतु या पातेगळावर नियंत्रण करणं शक्य आहे का, ते कसं, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पातेगळ म्हणजे नेमकं काय, तर झाडांना लागलेली बोंडे म्हणजे पत्ते न फुलता किंवा फुलांच्या अवस्थेतच झाडावरून गळून पडणं, यामुळे पिकाच्या उत्पादनात बरंच फरक पडतो. यासाठी पातेगळावरील उपाय पाहण्यापूर्वी पातेगळची कारणं पाहूयात. कारण पातेगळ कशामुळे होते हे समजल्यावर त्याच्या व्यवस्थापनाचे उपाय करता येतात. पावसाच्या खंडानंतर झालेला अतिपाऊस, ढगाळ वातावरण, कमी सूर्यप्रकाश, जमिनीतील अन्नद्रव्यांची कमतरता आणि कीड व रोगांच्या प्रादुर्भावामुळे कपाशी पिकामध्ये पातेगळ पाहायला मिळते. अतिपाऊस झाल्यावर शेतात पाणी साचून राहतं आणि पिकाला अन्नद्रव्य शोषण्यामध्ये अडचणी येतात. सोबत मुळांना ऑक्सिजनही मिळत नाही आणि नैसर्गिकरित्या पातेगळ होते. आता पाहूयात पातेगळची लक्षणं काय असतात ते. अन्नद्रव्यांची कमतरता आणि इतर तणावांमुळे कपाशीच्या पिकाची पानं पिवळी पडतात. पिकाला लागलेली पाने आणि नवीन तयार होणारी बोंडे अचानक गळून पडतात किंवा काही वेळेस बोंडे झाडावरच सडायला लागतात. यासाठी पातेगळचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं असतं. यासाठी सुरुवातीला शेतातील पाण्याचा लवकरात लवकर निचरा करावा. निचरा करण्यासाठी उताराच्या बाजूने चर खोदून घ्यावे. कपाशीवरील पातेगळ थांबवण्यासाठी naphthyl acetic acid N A A वीस मिलीग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. मात्र या फवारणीच्या द्रावणात इतर कोणतंही मिश्रण करू नये. तसंच फूल लागणे आणि बोंड विकासाच्या अवस्थेत डी ए पी दोन टक्के म्हणजेच वीस ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी आणि ही फवारणी पंधरा दिवसांच्या अंतराने दोनदा करावी. कपाशीवरील पातेगळ अनेकदा सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे सुद्धा होत असते. प्रामुख्याने कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक यांच्या कमतरतेमुळे पातेगळ होते. यासाठी फुले द्रवरूप ग्रेड दोन मायक्रोन्यूट्रिएंटची पाच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. तसंच बोरॉन एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. कपाशीतील पातेगळ कीड आणि रोगांमुळे सुद्धा होते. अशावेळी कीड रोगांची लक्षणं दिसताच लवकरात लवकर त्यावर बुरशीनाशक आणि कीडनाशकांची फवारणी करावी. या एकात्मिक नियंत्रणामुळे पांढरं सोनं वाचू शकतं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.